நவதுய சிந்த மாஹல் டி சி மால பெணி ரெல நவகண சோடாவே யே மாவரு ஜமாஜனை नवगणा सोडावने जाय रे जमाडे जा आखी फोजने रे लो ऐदळ वैदळ घोडा गू रे लोल ल ऐदळ वैदळ घोडा रे लोल आथे करे आथि गरे शेर काे जमाडे आखे भोजने रे, रे लो करे शेरण काे मारुडे जमा जमाडे आखे फौज नै कोडा जो खाण खाय बाजरो रो रे ल घोडा जो खाण खाय बाजल ने शेरडी न गजरे जमाडे आखे फोजने रेलो ने शेरडी ना गजरे मा बरुडे जमाडे आखे फौजने रेलो वरुडिसड्या शेवड झाड वेरे वरुडी सड्या झाड वेरे लोल, वरुडी से वे लोल। की संचरी संचरी डाळ रे मरुडे जमा आखी फोजने रे लोल ओ रथ से संचरी रे वरुडे जमाडे आखे रे फोजल वडले पडे सोना तासळे रे लोल वडले पडे सोना तासळे रे लोल मनगमता भोजनी पीर शाय रेमाडे जमाळे आखे फोजने रेलो मनगमता भोजनी आपीर शाय रेमाडे जमाळे आखे फोजने रेलो पाले नवगणने बेठा भाव थि रेलो ले नवणे बेठा भे रे लकलीनु लि दु पेमा वरुडे जमाडे आखे फोजने नै लोल काली चकलीनु लिदो रु पे मा माडे आखे फौज फोजने रेलोल। दरियालाले ला मार्ग आपि आरे लो दर्याग लोल आरेलो सिंधमा से सडे चोट रेमाडे झमाडे आखी भोजने लोल। सिन्धमा फरा सेसी चोट रेमा बरुडे जमाडे आखि फोजन रे लि यो आदरारे यो लरठी योद्धायुद्ध यो आदरार ल ಸುಮರ ನಳವಳಾಟರೆ ಮರುಡೆ ಜಾಡ ಆ ಖೆ ಪೂಜನೆ ರೆಲೋ ಸುಮರ ನಾದಳ ನೋವಾ ದಾಟರೆ ಮಾವರುಡೆ ಜಡೆ ಆಕೆ ಪೂಜನೆ ರೆಲೋ ಸಮರೆ ಪ್ರಸಾರೆ ಪ್ರಸಾರೇ ಮಾತರಿ ಲ स्तमरे प्रसारे माया उतरी रेलो पाले बींधाणा मोठा भूप रे मावडे जमाडे आखे फोजने रेलो पाले बीन मोठा मोटा भोपर रे मावडे जमाडे आखे फोजने रेलो सोग्ने छोडावा हल बेनडी रेलोल। लोल सोग नोडावा हल बेनडी रे लोल अमिर सुमिर प्राण रेमा वरुडे जमाडे याखे पोज रेलोल। अमिर सुमीरनाीदा प्राण रे मा ज माडे अखी फोजने रे लोल, साल सोडावी पासा लोल, चाहल छोडावी पासा आरे लोल, भाला चव्यावा रंग मोल रे मा माडे जमाड्याखे फौजने भाला चढावा रंग मोल रे मारूडे जमाड्या फोजने फौजने सागर वंदे वरुडे मातने रे लोल। सागर वंदे वरुडी मात ने रे लो ल जननी जनेता झालो हात रे मारूळे जमाड्याखी फोजने जननी जनेता झालो हात रे मारूडे जमाड्याखी फोजने சேந்த மாலி ரெல